सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिंडोरी तालुक्यातील अक्राळे येथील जय योगेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेला कोल्हापूर येथील अविज पब्लिकेशनच्या वतीने दिला जाणारा बँक पुरस्कार अविनाश शिंद्रे, माजी सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते देण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष GM Gaikwad यांनी तो स्वीकारला. 15 ते 20 कोटी ठेवी असणाऱ्या पतसंस्थेच्या गटामध्ये जय योगेश्वर पतसंस्थेला बँक पुरस्कार मिळाला. या प्रसंगी संस्थेचे संचालक समाधान गायकवाड, विनोद शार्दूल, संस्थेचे कर्मचारी सोमनाथ गायकवाड, राजेंद्र देशमुख, हर्षवर्धन गायकवाड आदी यावेळी उपस्थित होते. हा पुरस्कार वितरण सोहळा ॲबी व्हॅली लोणावळा येथे संपन्न झाला. जागर जनस्थानसाठी अशोक निकम, दिंडोरी.